प्रकाश चव्हाण यांची स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना सोलापूर जिल्हा सचिवपदी नियुक्त करण्यात आली. स्वराज्य संघटना ही सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी, सुप्त प्रकाशनाला जागे करण्यासाठी, महिलांच्या हक्कासाठी तसेच भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी, पोलीस व पत्रकार यांच्या हक्कासाठी व संरक्षणासाठी काम करते. प्रकाश चव्हाण यांची निवड संस्थापक अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक व महासचिव कमलेश दादा शेवाळ, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष धनश्रीताई उत्पात, विश्वस्त तथा महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख उमेश कामतीकर, विश्वस्त व महा व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सचिवपदी निवड करण्यात आली. प्रकाश चव्हाण यांना मागील दोन वर्षाची पोचपावती म्हणून यापदी निवड देण्यात आली. सचिवपदी निवड झाल्याबद्दल संघटनेच्या स्मिता पाठक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलं. यावेळी संघटनेचे विश्वस्त तथा प्रसिद्धी प्रमुख उमेश कामतीकर, जिल्हा अध्यक्ष इम्तिकार कामतीकर, जिल्हा उपाध्यक्ष सत्तू भोसले, शहर अध्यक्ष विनोद भोसले, शहरा कार्याध्यक्ष दत्तात्रय दळवी, महिला अध्यक्ष अर्चना कांबळे, महिला उपाध्यक्ष सपना कांबळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.